काटेजवळगा येथील पुरात वाहून गेलेल्या कुटुंबाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी दिली भेट. काल निलंगा तालुक्यातील काटेजवळगा येथे झालेल्या पावसामुळे ओढ्याला पूर आला होता. त्या पुरामध्ये दोन जण वाहून गेले होते. त्यापैकी एक जण बचावला. या पुलाची पाहणी व कुटुंबांचे सांत्वनपर भेट अभय साळुंखे यांनी घेतली.
ती दबला नसता खाली. त्या जाळीत अडकूनच गेला की.
शर्ट अडकला, जाळीत अडकला.
ती सगळं मोकळं ठेवायचं काम कोणाचं आहे? तर जलसंपदा विभागाचं आहे. तुमचा हे ओढा गावातला आहे, जलसंपदा विभागाचा आहे का जंगलातला आहे, अशी परिस्थिती आहे.
सरळीकरण करून घ्यावं लागतं आणि महत्वाचं पूल करावं लागतं.
नाला सरळीकरण.
झालं मागे.
10 लाख रुपये प्रत्येक मयताच्या कुटुंबियाला मिळावेत अशी आपण मागणी केली आहे. तर त्या दृष्टीनं बघू शासन काय निर्णय घेत आहे. आम्ही आज निवेदनही देणार आहे उपजिल्हाधिकाऱ्याला इथं निलंग्यामध्ये. पण एक गोष्ट आहे, ही जी मृत्यू झालाय, लक्षात घ्या.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील काटेजवळगा आणि केदारपूर या दोन्ही गावामधला जो हा पूल आहे, या पुलावरती काल दोन शेतकरी वाहून गेले होते. त्याच्यामधला एक वाचला आणि दुसरा त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या भागाची पाहणी करण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंखे इथं आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया काय परिस्थिती आणि नेमकी काय घटना झाली होती दादा काल?
काल दुर्दैव असं की केवळ काल जे वैजनाथ राजमाने इथं ह्याच जागी दगावले, आपल्या ही जागा आहे, ह्या जाळीत ते अडकले. थोडस का ह्या जाळीत ते अडकले. एक जण खाली अडकला, त्याच्यावर गाय पडली, दुसरा वर ह्या झाडाला अडकला. दुसऱ्याचं नाव हा?
दयानंद पारेकर.
तर वैजनाथ राजमाने खाली पडले, ते अडकले, ते मयत झाले आणि पारेकरांना, दयानंद पारेकरांना यंत्रणेनं वाचवलं, तिथून बाहेर काढू शकले. ती माणूस सुद्धा जाता जाता वाचला. कारण काय, ही ही जंगल आहे का? तिकडेही बघितलं तर माझी विनंती आहे, तिकडं सुद्धा बघा तुम्ही, तर तुम्हाला जंगलाची परिस्थिती आहे. हा इथं मग प्रकल्प कशासाठी केलेला आहे? प्रकल्पाला काही अर्थ आहे का? तिथं केदारपूरच्या तलावावर सुद्धा त्या पाळूवरती आणि सगळीकडे बेश्रम आणि इतर झाडाचं एवढं जंगल झालंय, त्याच्यामुळे ते पाणी तुंबलं. तुंबून पाणी रुकत नाही ना, त्यांनी वाट काढून सगळा मारा आला इथं. आता जिथं आपण जिथं थांबलोय, आपल्या छातीच्या वर पाणी काल इथं होतं. ते गाय घेऊन शेताकडे निघाले होते आणि गाय आणि दोघंही वाहून गेले बिचारे राजमाने, जीवाला मुकले. ह्याला कारणीभूत फक्त आणि फक्त जलसंपदा विभाग आहे, त्यांची बेपर्वाई आहे. इथल्या लोकप्रतिनिधीलाही त्यांचं काही पडलेलं नाही, त्यांना टक्केवारीचं पडलंय आणि लोकांचा जीव चाललाय. किती दिवस असं बिनमुरवत जगणार? कमीत कमी देवाला तरी भ्या. गोरगरिबाचा संसार उद्ध्वस्त करून मिळणार काय? साध्या साध्या व्यवस्था, जर तुम्हाला व्यवस्था नीट करता येत नाहीत तर तुम्ही लोक काय करताय? फक्त लुटण्यासाठी तुम्ही सत्तेवर पदावर नोकऱ्या एवढ्या मोठ्या मोठ्या पगारी आहेत, त्या अधिकाऱ्यालाही कळायला पाहिजे, काहीतरी कर्तव्याचं पालन त्यांनी केलं पाहिजे. असं जीवाशी खेळणं योग्य नाही, ह्याचे परिणाम यांना भविष्यामध्ये भोगावे लागतात.
आता पाऊस पडलाय म्हणून ही परिस्थिती इथं झालेली उद्भवली आहे. पाऊस पडला नसता तर कदाचित हे असंच जंगल राहिलं.
हा, असंच जंगल राहिलं असतं. आता मला सांगा हो, आज पाणी ओसरलंय, आज तरी यंत्रणा लागली आहे का बाबा ही साफसूफ करायच्या कामाला? तिथं तळ्यावर तरी कुणी कामाला लागलंय का? म्हणजे मेल्यावर तरी माणूस एखाद्याचा जीव गेल्यावर तरी जागा झालेत का? निर्ढावलेले गेंड्याच्या कातडीचे सत्ताधारी आणि प्रशासन आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये, निलंग्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं.
काल जे मृत्युमुखी पडले त्यांच्याबद्दल आपण काही पाठपुरावा करणार आहात का, त्यांना मदत मिळवून?
निश्चित आम्ही या अतिवृष्टीमध्ये जे जे मयत झाले, आता वीज पडून आमची भगिनी त्या ठिकाणी सांगवी जेवरीत काल मयत झाली, सगळा संसार उघड्यावर पडला त्यांचा. माळ हिप्परग्याला सैनिक गेला, त्याचा भाचा गेला, त्याच्या अगोदर एक जळकोटला माणूस वाहून गेला होता. ह्या सगळ्या ज्या मृत्यूच्या घटना आहेत, मयताच्या घटना आहेत या अतिवृष्टीमधल्या, या प्रत्येक मयताला 10 लाख रुपये तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी आम्ही यापूर्वीच मागणी केलेली आहे आणि आज सुद्धा आम्ही उपजिल्हाधिकाऱ्याला निलंग्यामध्ये त्या पद्धतीची मागणी करणार आहोत. आणि यांचं लक्षण बघून या आता पंचनामे सुद्धा सरसकट करायचा विषय त्यांनी ठेवलेला नाही, नदीकाठचा तेवढा आदेश काढलाय. मग कसं बाकीच्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हा आंबुलगा सर आपल्या निलंगा तालुक्यात 9 महसूल मंडळापैकी 10 पैकी फक्त 4च महसूल मंडळ त्यांनी घेतलेले आहेत. पाऊस तर सगळ्या महसूल मंडळात सारखाच आहे. ह्यांचं पर्जन्याचे जी पर्जन्य मापक केंद्र म्हणून नाव एवढं मोठं आहे आणि अडकवलेलं एक टंबरेल आहे, ते कुठं आहे कुणास ठाऊक, कुण्या झाडाखाली आहे, त्याच्यात भिजना कसं, पाणी कसं पिणार? इथं प्रत्यक्ष पाऊस आहे, लोक मरलेले आहेत. आता ही आंबुलगा सर आंबुलगा महसूल मंडळात आहे, इथं माणूस दगावलाय पण ही अतिवृष्टीत नाही.
प्रशासन ढोंग करते वाटतंय का पंचनाम्याला?
म्हणजे ही प्रशासनाला आदेशच देणार ना सरकार, ह्यांना खायलाच पैसे पुरणार, नको असलेला शक्तीपीठ महामार्ग करायला टक्केवारी खायला ह्यांना ती पाहिजे. इथं लोकांच्या गोरगरिबाच्या मदतीसाठी यांच्याकडे पैसे नाहीत.
आपण पाहिलं की अभय साळुंखे यांनी सांगितलेलं आहे की या ज्या घटना आहेत, प्रशासनाने वेळोवेळी लक्ष दिल्यानंतर या घटना होणार नाहीत. News loknayak, Ramesh Shinde, Latur.